भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
असत्य कधी होईल का? होईल का? कागदाच्या गोळ्या करून स्वर्गी तो जाईल का? 1.25 वर्ष त्याग करून भगवंत प्राप्ती केली. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी 1.25 वर्षाचा त्याग केला. आणि आपल्याला किती दिवसाचा दिलेला आहे? 41 दिवसाचा. परंतु विचार करा की त्या महामानवाने 1.25 वर्ष त्याग कसा केला असेल. 1.25 वर्ष त्याग करून भगवंत प्राप्ती केली, असा कोणी होईल का? आणि या जगामध्ये बाबा जुमदेवजी सारखा दुसरा कोणी होईल का? म्हणून साधी राहणी, उच्च विचार अशी त्यांचं राहणीमान आणि तुम्हा आम्हा सर्व दुःखी कष्टी सेवकांना आज त्यांनी दुःखातून मुक्त केलं. म्हणून जुमदेवजी बाबा सद्गुरु आमुचा, जुमदेवजी बाबा सद्गुरु आमुचा, जुमदेवजी बाबा सद्गुरु आमुचा. कृपा केली या सेवकांवर, कृपा केली या सेवकांवर. किती शोभून, किती शोभून, किती शोभून दिसते बाबा जुमदेवजी. दिसते बाबा जुमदेवजी. हे जुमदेवजी बाबा सद्गुरु आमुचा, जुमदेवजी बाबा सद्गुरु आमुचा. कृपा केली या सेवकांवर, कृपा केली या सेवकांवर. किती शोभून, किती शोभून दिसते बाबा जुमदेवजी.
की पिंपळाच्या झाडाखाली बसून कोणी गौतम बुद्ध होणार नाही. पिंपळाच्या झाडाखाली बसून कोणी गौतम बुद्ध होणार नाही. हातामध्ये लाठी लोटा घेऊन कोणी गाडगे महाराज होणार नाही. आणि या जगामध्ये झाला असा तो त्यागी की या जगामध्ये झाला असा तो त्यागी की या जगी दुसरा त्यागी होणार नाही, या जगी दुसरा त्यागी होणार नाही. होणार ना जगामध्ये बाबा सारखा, बाबा सारखा, बाबा सारखा. सत्य आहे सत्य राहील, होणार ना खोटा, होणार ना खोटा, होणार ना खोटा. होणार ना जगामध्ये बाबा सारखा. सत्य आहे सत्य राहील, होणार ना खोटा. बाबाची कीर्ती आहे हो मोठी, बाबाची कीर्ती आहे हो मोठी. विश्वास ठेवूनी शब्दावर, विश्वास ठेवूनी शब्दावर. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला किती शब्द दिले? सर्व भाऊ सेवकच बसले, सर्व सेवकच बसले. अजी जेवल्या का? हा लहान लहानसे बापू थांबणार रे बापू थोडं. जेवण करून आल्या? जेवल्या. मी सेवकांसमोरच कार्यक्रम करतोय ना. मूर्त्या आणल्या नाहीत नाही तर बसवायला. आपल्याला बोलता येते ना? जेवण केलं का? बाबांनी आपल्याला किती शब्द दिलेले आहे?
तीन.
तीन. कोणते दिलेले आहे? सत्य, मर्यादा, प्रेम. सत्य म्हणजे एक परमात्मा, एक भगवंत. मर्यादा म्हणजे आपण जी रोज करतो श्रद्धेने, भावनेने, म्हणजेच भक्ती. आणि प्रेम म्हणजे आपलं आचरण. ह्या तीन गोष्टी जर आपण व्यवस्थित जरी त्याचं पालन केलं तर आपल्यावरती कोणतंही दुःख आलं तर क्षणात दूर होतात. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला कोणत्या गोष्टीची भीक मागितलेली आहे? सत्य, मर्यादा आणि प्रेमाची मागितलेली आहे. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी म्हटलेलं आहे, माझा सेवक कसा असायला पाहिजे? तुम्ही जेवले नाही का?
माझा सेवक कसा असायला पाहिजे? ध्येयवादी असायला पाहिजे. म्हणून बाबाची कीर्ती आहे हो मोठी, बाबाची कीर्ती आहे हो मोठी, विश्वास ठेवूनी शब्दावर, विश्वास ठेवूनी शब्दावर. किती शोभून, किती शोभून, किती शोभून दिसते बाबा. बाबा हनुमानजी आहे सुखाचे सागर, सुखाचे सागर, सुखाचे सागर. तुमची चहा केला आले धरतीवर, आले धरतीवर, आले धरतीवर. बाबा हनुमानजी आहे सुखाचे सागर, तुमची चहा केला आले धरतीवर. त्याग घडविला भगवंते लाविला, त्याग घडविला भगवंते लाविला. विश्वास ठेवूनी नियमावर, विश्वास ठेवूनी नियमावर. किती शोभून, किती शोभून, किती शोभून दिसते बाबा.
सैतानानी भूताचा नाश बाबा केला, नाश बाबा केला, नाश बाबा केला. एकटा होता बाबा माझा तरी ना घाबरला, तरी ना घाबरला, तरी ना घाबरला. या मार्गामध्ये येण्याआधी कित्येक सेवकांच्या मागे भूतबाला होती. कित्येक सेवक हे वैदवाण्याकडे जाऊन त्रस्त झाले होते, परंतु कुठेही आराम मिळालेला नाही. या मार्गामध्ये 10-10 वर्षाचे, 8-8 वर्षाचे मागे असलेली भूतबला ही दूर झाली, नष्ट झाली. असे कार्य त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केले. म्हणून सैतानानी भूताचा नाश बाबा केला, नाश बाबा केला, नाश बाबा केला. एकटा होता बाबा माझा तरी ना घाबरला, तरी ना घाबरला, तरी ना घाबरला. सैतानानी भूताचा नाश बाबा केला, एकटा होता बाबा माझा तरी ना घाबरला. विष्णू सांगे जगाला, बाबा महान झाला. विष्णू सांगे जगाला, बाबा महान झाला. विश्वास ठेवूनी तत्वावर, विश्वास ठेवूनी तत्वावर. आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी किती तत्व दिलेले आहेत आपल्याला? चार तत्व दिलेले आहेत. त्यापैकी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवंताला दिलेले दोन तत्व कोणते? तुमच्याकडे चर्चा बैठक होते दादा?
हो.
आपण जातो? छान गाव आहे. आमच्याकडे चर्चा बैठक होते, परंतु सेवकांना फुरसत नाही. कारण जेव्हा आपल्यावरती दुःख असतात तेव्हा जुमदेवजी माझा बाप, आणि आपले जर दुःख निष्पाप झाले तर मी जुमदेवजीचा बाप, अशी विचारसरणी आपल्या सेवकांची बनलेली आहे. भगवंताकडून भगवंताला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दोन तत्व दिलेले आहेत. परमात्मा एक, मरियाजी भगवत नामपर. ज्या दोन तत्वामध्ये भगवंतानी महान त्यागी बाबा जुमदेवजीला बांधून ठेवलं, तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्या भगवंताकडून घेतलेले दोन तत्व, दुःख दारिद्र्य दूर करते उद्धार आणि इच्छानुसार भोजन.
आपण जरी बाबा हनुमानजी म्हटलं, बाबा हनुमानजीच्या नावाची जरी तीनदा, सातदा, 11 वेळा जरी फूक मारली तर कितीही मोठं दुःख असलं तरी निष्पाप झाल्याशिवाय राहत नाही. आता कोणाकोणाला इंचू चावला तर तो इंचू उतरत नाही. 42 42 फुकाचे तीर्थ मार, 42 फुकाचं तीर्थ बनवतील तरी. तुम्ही म्हणाल कसं? कारण जो सेवक तत्व शब्द नियमाने जरी चालत असेल आणि ज्याला जंगलात असू द्या, पहाडात असू द्या, कुठेही जरी दुःख आलं आणि बाबा हनुमानजी फू या नावाची जरी फूक मारली तर त्याचे दुःख क्षणात निष्पाप झाल्याशिवाय राहणार नाही. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ही जागृत शक्ती आपल्या प्रत्येक सेवकांजवळ दिलेली आहे. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ह्या चार गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा जो सेवक पालन करत असेल त्याच्याजवळ मी सदाही उपस्थित राहील. ही अशी जागृत शक्ती महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला दिलेली आहे. फक्त त्या गोष्टीची आपल्याला जाणीव असायला पाहिजे. म्हणून सैतानानी भूताचा नाश बाबा केला, नाश बाबा केला, नाश बाबा केला. एकटा होता बाबा माझा तरी ना घाबरला, तरी ना घाबरला, तरी ना घाबरला. सैतानानी भूताचा नाश बाबा केला, एकटा होता बाबा माझा तरी ना घाबरला. विष्णू सांगे जगाला, बाबा महान झाला. विष्णू सांगे, विष्णू सांगे जगाला, बाबा महान झाला. विश्वास ठेवूनी तत्वावर, विश्वास ठेवूनी तत्वावर. किती शोभून, किती शोभून दिसते बाबा जुमदेवजी. दिसते बाबा जुमदेवजी. हे जुमदेवजी बाबा, सद्गुरु आमचा. जुमदेवजी बाबा, सद्गुरु आमचा. कृपा केली या सेवकांवर, कृपा केली या सेवकांवर. किती शोभून, किती शोभून दिसते बाबा जुमदेवजी.
बोल भगवान बाबा हनुमान जी की महान त्यागी बाबा जुमदेव जी की परमात्मा
जय. जय. एक.